हा टॉप बॉक्स मला गिफ्टमध्येच येईल असं वाटतंय आता.
एवढं नाही फक्त एका पोचूपर्यंत आणि येऊपर्यंत.
चार्जेस लगेगा भाई, उसका चार्जेस लगेगा. रोडला येऊन गाडी पूर्ण तयार आहे. थोडंसं ऑइलचा जरा इश्यू वाटतोच आहे परत, पण आताच अक्कलकोटच्या राईडमध्ये ऑइल टाकलं होतं. गाडीवरती लगेज आहे, बॅग आहे, टँक बॅग आहे आणि आपली एक टेल बॅग आहे रायनॉक्सची. सो आपले दोघं जण यायचे आहेत अजून. सो बघूया किती वेळात येत आहेत ते. विशांत येतोय आणि त्याचा मुलगा येतोय. सो अजून पोहोचले नाही आहेत ते लोक. बघूया, जस्ट आलेच वाटतं. आपले आलेले आहेत अशा प्रकारे दोघं जण फुल गिअरअप करून आलेले आहेत. सो एकदम भारी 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 भारी. Welcome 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 welcome. Rider rider rider. ओ हो, व्लॉगिंग व्लॉगिंग जोरात, फुल कॅमेरा बिमेरा लगा की भाई साहब. रायडर जोरात आहेत आपले.
भारी वाटतं तुला, भारी वाटतोय.
अरे एकच पीस होता त्याने बनवून ठेवलेला.
काय पण बोलू नको, काय पण बोलू नको.
फोन लावूया त्याला, फोन लावूया.
नाही नाही,
येतो येतो येतो. नवीन नवीन रायडर, नवीन रायडर, पहिली राईड आहे. बघूया कसा हालत होते त्याची ती. मजा तर येते बोलतोय, बघूया आता पुढे जाऊन. बाकी आयला लाईट बीट सुसाट आहे भाई. तो भेटू आता आपण नाश्ता करायला कुठेतरी. थोडासा नाश्ता करू कारण भूक खूप लागलेली आहे. कारण खाऊन वगैरे आम्ही कुठे महाडला वगैरे कुठेतरी बघू, म्हणजे मानगावला वगैरे नाश्ता करू आणि मग पुढे जाऊ. गावी जायचा प्लॅन हा अचानक ठरला होता. जे विचार चाललेला तर होता की जायचं आहे आपल्याला, पण कन्फर्म होत नव्हतं. विशांत पण माझ्याबरोबर येणार होता, तो पण बोललेला की जाऊया जाऊया, पण शेवटच्या क्षणाला त्याचं पण वर खाली चाललेलं. सो मग बोललं निघूया, दोन दिवसाची अशी पण सुट्टीच आहे, अनंत चतुर्थी आहे, रविवार आहे. सो आम्ही विचार केला की जाऊया मग. मग त्यामुळे मी बोललो चल बोललो, कारण विशालने कोकण कधी बघितलं नव्हता. सो त्याला कोकणातली जी मजा आहे, निसर्ग आहे, पुन्हा गणपतीमधली जी मजा असते ती त्याला दाखवण्यासाठी म्हणून मी आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. सो मजा येते राईड करताना. रोड बघून त्याला पण खूप मजा यायला लागली आहे. पावसाची थोडीशी कृपा आहे. सकाळी निघतानाच मी बोललो होतो की चाललो आहे आता एवढ्या लांब गावामध्ये, कोकणामध्ये आपल्या. तर कोकणात पाऊस चार दिवसांपासून भरपूर पडतोय. अजून तरी पाऊस तेवढासा भेटला नाही मला, जो लास्ट राईडला माझ्या अक्कलकोटच्या झालेला. सो मजा येते राईड करायला, विशालला पण मजा येते. सो भेटू नाश्त्याला.
सो मी मागवली ओनियन उत्तप्पा, ओजसने मागवले मिसळ पाव आणि विशांत भाईने मागवले इडली. इडली खाऊन बघ कशी आहे, टेस्ट आहे का?
इडली छान आहे.
छान आहे. आधीच खायच्या आधी.
नाही नाही अगोदर एक जास्त खाल्ला ना मी, खूप सूट करायचं.
मिसळ आहे का चांगली? पहिल्यांदा आलो इथे आपण म्हणून बोललो. आता आपला तो <laughs> पोरगा आपला भारी तिकडचा.
खूप करतो तो पण भारी आहे आणि हे पण चांगलं आहे.
चांगलं आहे ना? थांबलोय आम्ही आता नागोठण्यामध्ये. एक्सपल्सचा थोडासा प्रॉब्लेम होतोय, गाडी वॉबलिंग करते कारण मागे पूर्ण वेट आहे, त्यामुळे गाडी आहे ऑफ रोडवाली, पण साहेबांना टुरिंग मोड बनवायची लय इच्छा होती. ती आता हाऊस पूर्ण झाल्यासारखी वाटते. टॉप बॉक्स पलटी मारतायत. हा टॉप बॉक्स मला गिफ्ट मध्येच येईल असं वाटतंय आता.
<laughs> एवढं नाही आहे, फक्त एका पोचूपर्यंत आणि येऊपर्यंत.
चार्जेस लगेगा भाई, उसका चार्जेस लगेगा. नाही तर गिफ्ट मध्ये घेऊन जायचं आणि घेऊन यायचं असं नाही चालणार भाई. सो बघूया, टॉप बॉक्स पलटी मारूया, आपल्या बाईकवरती लावणार आहे, कारण मी एकटा सोलोच आहे, कारण ते दोघं जण आहेत ना, तो प्रॉब्लेम होतोय थोडासा. कारण आपल्याला खूप अजून चारशे किलोमीटर तरी पार करायचे आहेत. आत्ताशी तर अर्धा अर्धा पो पोहोचलोय आपण. सो बघू किती वेळात पोहोचतोय आपण. अं, तरी नाही म्हटलं तरी चार ते पाच पाच तर वाजतीलच मे बी. सो बघूया किती लवकर पोहोचतोय आपण. सो बरेचसे रायडर आता कोकणातनं रिटर्न जात आहेत. सो आपण चाललोय कोकणात, बाकीचे चाललेत रिटर्न. उद्या शेवटचा टप्पा आहे, उद्या शेवटचा हे आहे अनंत चतुर्थी आहे. सो अनंत चतुर्थी झाली की विसर्जन झाले की आपण घरी. सो भेटू, बघूया टॉप बॉक्स चेंज करून घेऊया तोपर्यंत. तो आता मी कशेडी बोगद्यामध्ये, कशेडी बोगदा मी दोन तीन वेळा जाऊन आलेलो आहे. विशांत पहिल्यांदा आपल्याबरोबर चाललेलो आहे. सो वरून जो आहे तो पूर्ण कशेडीचा जुना रोड होता तो.
काळकाई हॉटेलमध्ये आलेलो आहे खेडमध्ये. लास्ट टाइम इथेच जेवलेलो, सो जेवण चांगलं होतं. सो विशांत लावून बोललो की इथेच जाऊया आपण जेवायला. सो गाड्या पण एकदम, माझी तर गाडी फुल आता भरल्यासारखीच झाली आज. आणि एक्सपल्स खाली करून टाकली. ऑफ रोड बाईक आहे, तिला ऑफ रोडच ठेवली शेवटी. आणि स्पोर्ट्स बाईक तिला टुरिंग करून टाकली. सो बघू जेवायचं काय आता. आज शुक्रवार आहे, असं पण नॉनव्हेजच खाणार आहे. हा ह्याला नॉनव्हेज खूप आवडतं, हा नॉनव्हेजच खाईल. विशांत आपला व्हेज आहे, तो व्हेजच खाईल. सो बघूया काय जेवण होत आहे आज. आलेलं आहे आपलं इथे अंडा थाळी मागवली आहे, चिकन मागवलं आहे आणि हे आपले साहेब व्हेज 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 खाणारे.
मी व्हेजिटेरियन.
त्या धबधब्याच्या इथे पोहोचलो आहे, परशुराम घाट जस्ट उतरलोय. तिकडे जायचं होतं पण पाऊस आहे त्यामुळे जात नाही, कंटाळा आलाय. सो आपल्या घरी पण पळायचं लवकर.
काय मस्त नजारा यार, एक नंबर.
मजा आली ना? मजा आली विशांतला पण मजा आली आहे. मस्त धबधबे. तिथे जाऊ शकतो, जाऊ शकतो पाहिजे तर. जायचंय का? आपल्याला उशीर होईल ना, परत येताना बघू, येताना बघू, गेलो तर जाऊ आम्ही. तो मोबाईल खराब होईल त्यापेक्षा आपण आधी ठेवून देतो. गावचा वडापाव
भूक लागलेली ना,
खा. सो लेट झालेलं आहे, आता निघतोय मी घराच्या दिशेने, कारण बराच वेळ झालेला आहे. सहा वाजेपर्यंत तरी पोचायचं होतं, काळोख झाला आहे. एक आठ वाजत आले आहेत. अजून आंघोळ वगैरे करून तिच्या वेळेच्या आधी पोचायचा प्लॅन आहे, कारण आरती आज शेवटची असणार आहे ह्या म्हणजे रात्रीची. उद्या तर आपली दोन टाईम होईलच आरती. सो फटाफट घरी जाऊया आणि ह्या व्लॉगला इथेच संपवूया, कारण आता तेवढी ताकद नाही राहिली आहे, बॅटरी लो आहे. सो पटकन घरी जाऊ आणि उद्या विसर्जनाच्या तयारीला लागूया. सो व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.